अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि तुमचा दिवस हा आनंदी जावो, सुखी जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला आहे बघा, आता गुरुपौर्णिमा झाली आणि प्रश्न विचारण्यात आला होता की ताई गुरुपद म्हणजे काय किंवा गुरुपद हे गुरुपौर्णिमेला का घेतलं जातं. आणि बऱ्याच लोकांचा प्रश्न होता की गुरुपद घेतल्यानंतर की आपल्याला काही नियम पाळावे लागतात का. तर मला असं वाटलं की इथे उत्तर न देता बऱ्याच लोकांच्या मनात हा प्रश्न असेल आणि त्या प्रश्नाचं उत्तर मी सांगावं, कारण मला असं वाटलं की माझ्या मैत्रिणी किंवा जे दादा असतील सेवेकरी त्यांना पण माहिती हवं, नवीन जे असतात त्यांना कळत नाही. तर गुरुपद म्हणजे नेमकं काय असतं हे बघा, आपल्या आयुष्याला वळण लावायचं काम हे गुरूंचं असतं असं बरेच लोक सांगत असतात, पण का सांगत असतात आणि का म्हणत असतात ते मात्र माहिती नाही. बरेच बोलतात की नाही गुरूंचं काम खूप श्रेष्ठ असतं, देवापेक्षा गुरु श्रेष्ठ असतो, असं का बोललं जातं? तर तुम्हाला सांगू का, जेव्हा गुरु आपल्याला, गुरु म्हणजेच काय, आपले गुरु कोण आहेत आता, महाराज आहेत, बरोबर. तर महाराजांच्या मार्गात गेल्यानंतर म्हणजेच आपल्या आध्यात्मिक मार्गात किंवा आध्यात्मिक गुरु जे आहेत त्याविषयी मी सांगेल. आता बाकीचे गुरु आपल्या सगळ्यांनाच माहिती आहेत, आई वडील शिक्षक हे गुरु आहेत, पण जे गुरु असतात आध्यात्मिक गुरु जे असतात त्यांना का श्रेष्ठ समजलं जातं किंवा आपण बोलत असतो गुरु सेवा केल्यानंतर गुरुबळ वाढत जातं आणि एक वेळ का गुरुबळ वाढलं की आपल्या आयुष्यात कशाचीही कमी पडत नाही किंवा देवाची पूजा न करता गुरूंची सेवा केली ती श्रेष्ठ ठरत असते. तर असं का बोललं जातं? तर त्याचा उद्देश असाच आहे की आध्यात्मिक आपण जेव्हा काही सेवा करत असतो तेव्हा गुरूंच्या सानिध्यात राहून आपल्याला गुरु हे देवाचं दर्शन घडवून देत असतात. समजलं तुम्हाला की देवाच्या सानिध्यात राहून आपल्याला आपण फक्त मानतो की हा देव आहे, ठीक आहे, हा देव आहे, पण गुरूंच्या सानिध्यात आल्यानंतर आपल्याला प्रत्येक व्यक्तींमध्ये हा देव दिसत असतो. हा फरक आपल्याला जाणवायला लागतो जेव्हा आध्यात्मिक आपली प्रगती होते आणि आध्यात्मिक गुरु जेव्हा आपल्याला शिकवतात तेव्हा प्रत्येक व्यक्तींमध्ये देव दिसतो, प्रत्येक ते आपण बोलतो ना प्राण्यांमध्ये आपल्याला देव दिसतो, पक्ष्यांमध्ये आपल्याला देव दिसतो. म्हणजे आपला जो विचार करण्याचा दृष्टिकोन जो असतो तो बदलत असतो. म्हणून तुम्हाला सांगते की म्हणून गुरूंना श्रेष्ठ समजलं जातं, आध्यात्मिक गुरु जे असतात त्यांना श्रेष्ठ यामुळे समजलं जातं. तर तुमचा पहिला प्रश्न हा इथे म्हणजे संपला. त्याच्यानंतर पुढचं असं होतं की गुरुपद म्हणजे नेमकं काय, गुरुपद म्हणजे काय?
तुम्हाला सांगेल, गुरुपद म्हणजे आपण एक प्रकारे महाराजांना दिलेलं वचन. आपल्याला गुरुपौर्णिमेला म्हणजे प्रत्येक वर्षी आपल्याला महाराजांना या गुरुपौर्णिमेपासून तर पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत वचन द्यायचं आहे एक वर्षासाठी, की गुरुपद घ्यायचं आहे की महाराज माझ्याकडनं आपल्याला बघा ह्या वर्षी थोडी सेवा करू, नवीन असणार तर आपण पुढच्या वर्षी थोडी अजून करू. कधी कधी आजारी असतो किंवा प्रसंग असे येत असतात तर कमी सेवा होत असते, पण महाराजांना आपण सांगायचं की माझ्याकडनं जास्तीत जास्त सेवा करून घेणं. आणि जास्तीत जास्त सेवा करणं म्हणजे काय, तर आपली जी मार्ग असतो, आध्यात्मिक मार्ग जो असतो त्याच्याकडे जास्ती प्रमाणात जाणं, किंवा आपण जेव्हा आध्यात्मिक मार्गाकडे जात असतो तेव्हा मोक्षाला म्हणजे जवळ करत असतो, मोक्ष प्राप्ती आपल्याला मिळत असतं असं बोललं देखील जातं. आणि तुम्ही ऐकलं देखील असेल की गुरु केल्यानंतर आपल्याला मोक्ष प्राप्ती मिळत असते, बरोबर. तर या प्रकारेच होत असतं की आपल्याला शब्द द्यायचा असतो किंवा वचन द्यायचं असतं आपल्या गुरूंना की ह्या गुरुपौर्णिमेपासून तर पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत माझ्याकडून जास्तीत जास्त सेवा करून घ्या. म्हणजे ते करून घेतात, आपण कुणीही नसतो की आपल्या मार्गात येणारे अडथळे देखील ते बघत असतात आणि आपल्याकडून सेवा करून घेत असतात. फक्त आपला जो भाव असतो तो प्रामाणिक पाहिजे, आपली मनाची इच्छा जी असते गुरुसेवेची ती प्रामाणिक पाहिजे, तर बरोबर आपल्याकडून सेवा घडत जात असते. शब्दाचाच अर्थ काय असतो, गु म्हणजे अंधकार किंवा विनाश जो असतो तो, आणि रू म्हणजे दूर करणे, म्हणजे आपल्या जीवनातला जो अंधकार असतो तो दूर करत असतात. अज्ञानाचा अंधकार जो असतो ते गुरु आपले दूर करत असतात, म्हणून त्यांना एवढं पद दिलं जातं किंवा आपण जे वचन देतो गुरुपद म्हणजेच वचन देणे. आणि ह्या गुरुपौर्णिमेपासून तर त्या गुरुपौर्णिमेपर्यंत म्हणजे एका वर्षालाच का किंवा प्रत्येक वर्षी का गुरुपद घेतलं जातं गुरुपौर्णिमेला? तुम्हाला सांगू का, जसं आपण मोबाईल चार्जिंग करतो, मोबाईल चार्जिंग केल्यानंतर आपण काढतो, मोबाईलची बॅटरी कमी कमी होत जाते काही दिवसात. त्या प्रकारे प्रत्येक वर्षी आपण गुरुपद घ्यायचं आहे. प्रत्येक म्हणजे माझ्या भाषेत मी समजवत आहे तुम्हाला, आणि प्रत्येक वर्षी तुम्हाला गुरुपद घ्यायचं आहे. जसं एखादी माणसाने समजवलं तुम्हाला की पॉझिटिव्ह विचार, तेवढ्यापुरतं आपण फॉर्ममध्ये राहतो आणि कालांतराने परत आपले डाऊन होते. तर तसं न होता आपण प्रत्येक वर्षी गुरूंचं गुरुपद म्हणजे एका वर्षासाठी आपण वचन घेणं आणि परत दुसऱ्या वर्षी परत वचन महाराजांना घेऊन किंवा महाराजांना वचन देतो सेवेचं, कुठल्याही बाबतीत असू द्या, आणि आपण एक वर्षभर सेवा करत असतो गुरुपौर्णिमेपासून तर पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत. ठीक आहे, या पद्धतीने आपल्याला करायचं असतं. आता तुम्हाला एक सांगेल बघा, आता गुरुपद घेतल्यानंतर काही नियम असतात का ताई, काही अटी असतात का? बऱ्याच म्हणजे वेगवेगळे असतात, गुरु पण असतात, तर काही गुरुमंत्र देतात किंवा काही काही वेगवेगळ्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. जर तुम्ही बाहेर कोणते गुरु केले असतील तर. पण महाराजांना मी गुरु केलेले तुम्हाला म्हणजे खरं सांगेल, जे Swamisamarth महाराजांना गुरु केल्यानंतर मी तर कुठल्या नियम अटी किंवा ह्या गोष्टी पाळत नाही. फक्त एवढं आहे माझं, महाराजांची सेवा मात्र मी करत असते. आपल्याला फक्त सेवा मार्ग करायचा आहे, महाराजांच्या सांगितलेल्या मार्गावर चालायचं आहे. आपले कर्म हे शुद्ध पाहिजे, आपलं मन हे निस्वार्थी भावनेचं पाहिजे. किंवा असं नाही की मी हिला 2 रुपयाचं घेतलं, हिने 4 रुपयाचं मला लगेच घ्यावं, याच्यात स्वार्थ असतो कुठेतरी. म्हणून हा स्वार्थ भाव नसावा आपल्या मनात. आपल्याबरोबर कोण कसं वागत आहे त्यापेक्षा आपण कसे वागत आहोत, आपल्यात काही चूक होते का ते बघणं, या गोष्टी आपल्या बदलायच्या आहेत. की असं नाही की गुरुपद घेतलं किंवा गुरु केल्यानंतर काही नियम पाळायचे का, मग नॉनव्हेजच खायचं नाही का, मग नॉनव्हेज खातो मग मी तर गुरु केला मग आता काय होईल, काही होत नाही. तुम्हाला सांगेल, खाल्लं त्या दिवशी ग्रंथांना हात लावू नका. महाराजांचा जास्तीत जास्त नाम जप करायचा तुम्ही सराव करा. तुम्हाला सुरुवात असेल 1 माळ करा, 2 माळ करा, 3 माळ करा, अशा करत करत आपली माळ जी जपसंख्या असेल ती वाढवायचा प्रयत्न करायचा. आपला गुरुमंत्र shree swami samarth या मंत्राचा जास्तीत जास्त आपल्याला जप करायचा प्रयत्न करायचा आहे. बाकी नियम अटी किंवा काही आहे का ताई गुरुपद घेतल्यानंतर? काहीही नाही. फक्त आपल्याला नित्यसेवा महाराजांची करायची आहे. महाराजांनी दाखवलेल्या मार्गी आपल्याला चालायचं आहे. आपलं कर्म हे शुद्ध ठेवायचं आहे. आपली जी सेवा असते ती छोटी असो मोठी असो कुठली असो, सेवा ही निस्वार्थी भावनेची पाहिजे, एवढं मी तुम्हाला सांगेल. बाकी तुम्ही करा नका करा, मांसाहार करा, फक्त एवढं मांसाहार करायचं आहे त्या दिवशी सेवा लवकर आवरून घ्या. नाही वेळ भेटला, काहीतरी प्रॉब्लेम झाला, नाही सेवा करू शकले, नका करा, फक्त मांसाहार करून आपल्याला ग्रंथांना हात लावायचा नाहीये, ही गोष्ट करायची आहे. बाकी काही नाही, कुठला नियम नाही का याच्या घरचं परान्न भक्षण करू नका, हे काही नाही. मग गावी गेलं मग तिथे पण सुतकचं खाऊ नका. बऱ्याच लोकांचे असतात की गुरु केल्यानंतर सुतकच्या घरचं खात नाही, अशा पण गोष्टी असतात. पण आपल्या जे Swamisamarth महाराजांचा मार्ग आहे त्याच्यात हे नियम अटी काही एक बसत नाहीत. फक्त एवढं सांगेल, परान्न हे कमी भक्षण करायचा प्रयत्न करायचा आहे, कमी घ्यायचं आहे. जेवढं घेता आलं तेवढं. सेवेकरी असतील त्यांच्या घरचं आपल्याला चालेल. आपली बहीण भाऊ माई, सॉरी, आपली बहीण भाऊ आई वडील हे जे असतात हे आपलेच असतात. मावशी मामा हे आपले असतात. ते कधी आपल्यासाठी वाईट विचार करतात का? नाही ना. मग ते आपलेच आहेत, ते परान्न म्हणू शकत नाहीत. ज्या लोकांच्या घरात सेवा होत नाहीत किंवा देवपूजाच केली जात नाही किंवा जे काहीतरी बघा म्हणजे चुकीच्या मार्गाने पैसे कमवले जातात, अशा घरातलं जर आपण जेवण ग्रहण केलं तर ते परान्न म्हटलं जातं, हे लक्षात घ्या.
प्रॉपर मी तुम्हाला सांगितलं आता. किंवा आपली जर सेवा चालू आहे कुठली तरी आणि एखाद्याच्या घरात मांसाहार खूप प्रकारात होतो आणि त्यांच्या घरचं आपण जेवण ग्रहण करत आहोत तर ते अन्नाचे दोष आपल्याला लागत असतात, हा प्रकार असतो. त्यामुळे परान्न कमी घ्यायचा प्रयत्न करायचा आहे, एवढं मी तुम्हाला सांगेल. Swamisamarth महाराजांच्या मार्गात ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, जास्त काही नाही. तुम्ही बर्डन घेऊ नका की गुरुपद केल्यानंतर काही नियम अटी असतात का ताई, तर या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला करायचं आहे. तर या पद्धतीने आहे आपलं गुरुपद म्हणजे काय ते तुम्हाला समजलं असेल की महाराजांना आपण दिलेलं वचन, एका वर्षासाठी आपण वचन द्यायचं आहे आणि महाराजांना सांगायचं आहे की मागच्या वर्षापेक्षा या पुढच्या वर्षी येणाऱ्या वर्षी माझ्याकडून जास्तीत जास्त सेवा करून घ्या. आणि त्यानंतर आपल्यात बदल होत असतो, महाराज आपल्यात बदल करत असतात हे लक्षात घ्या. महाराजांचा जो शिष्य असतो कधीही गुरु त्यांच्यापेक्षाही चांगलं बनवायचा प्रयत्न करत असतात. त्यासाठी आपल्याला मंत्र, स्तोत्र, जी काही सेवा असते ती जास्त वाढवायची असते, तेव्हा आपल्याला आपल्यात बदल दिसायला मिळत असतो. चला मग ही होती माहिती गुरुपद विषयी, तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच थांबते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आणि नवीन विषयासोबत. Shree Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.